The Daily Update News. Shri Sathya Sai Sanjeevani माता व बाल हॉस्पिटल वाघापूर, यवतमाळ इथं पूर्णपणे मोफत 1100 मातांचे बाळंतपण संपन्न. भगवान श्री सत्यसाई बाबांच्या मानव सेवा हीच माधव सेवा या प्रेरणेतून सत्यसाई हेल्थ अँड एज्युकेशन ट्रस्टनं नंदुरकर अभियांत्रिकी महाविद्यालय परिसर, वाघापूर रोड, यवतमाळ इथं श्री सत्यसाई संजीवनी मदर अँड चाइल्ड हॉस्पिटलची स्थापना केली आहे, जिथं उपचार पूर्णपणे विनामूल्य आहेत. 18 जानेवारी 2022 रोजी बाह्य रुग्ण OPD सेवा सुरू झाली. आंतररुग्ण विभाग IPD सेवा 23 फेब्रुवारी 2023 रोजी सुरू झाली. सध्या दिल्या जाणाऱ्या सेवा म्हणजे स्त्रीरोग तज्ज्ञांकडून तपासणी, सल्ला, अल्ट्रासोनोग्राफी, रक्त व लघवी तपासणी, आरोग्य शिक्षण, गर्भवती मातांसाठी साई शुअर प्रोटीन पावडर, पोषण सप्लिमेंटची तरतूद, औषधी, डिलिव्हरी सेवा 24/7 आणि जन्मतः बाळांसाठी लसीकरणाची सोय मोफत आहे. या सर्व सेवा मोफत दिल्या जातात. यवतमाळच्या श्री सत्यसाई संजीवनी हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक पायाभूत सुविधा आणि वैद्यकीय सुविधांसह दर्जेदार काळजीसह OPD सेवा सुरू झाल्यानंतर आजपर्यंत सुमारे 30,000हून जास्त मातांची तपासणी करण्यात आली आहे आणि आंतररुग्ण विभाग IPD सेवा सुरू झाल्यापासून 1100 प्रसूती मोफत झाले. या केंद्रातून उपचार घेण्यासाठी येणाऱ्या कुटुंबांपैकी 80%पेक्षा जास्त कुटुंब ही कमी आर्थिक पार्श्वभूमीतील आहेत. साई संजीवनी गरोदर माता आणि अर्भकांसाठी ग्रामीण आरोग्य कार्यक्रम, दिव्य माता आणि बाल आरोग्य कार्यक्रम देखील चालवतात आणि यवतमाळ जिल्ह्यातील 5200 पेक्षा जास्त गरजू माता आणि मुलांची तपासणी केली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील जन्मजात हृदयविकार असलेले कोणतेही बालक आढळून आल्यास त्यांना पुढील उपचारासाठी रायपूर किंवा मुंबई येथील बालरोग हृदय उपचार केंद्रात पाठवण्यात आलेला आहे. सादर केलेल्या सर्व सेवा पूर्णपणे विनामूल्य आहेत. प्रतिनिधी सय्यद मतीन.
अभी तक सत्य साई संजीवनी मदर एंड चाइल्ड हॉस्पिटल में 1100 डिलीवरीज हो गए. Everything is free of cost. सब निःशुल्क सेवा है और इतना अच्छा कार्यक्रम हुआ आप सभी लोगों का सपोर्ट से. By God's grace we should do more and more. अभी ये 1100 डिलीवरीज 2 साल में हुआ ऑलमोस्ट. अभी आते हैं बहुत ही इकोनॉमिकली वीकर सेक्शन से आते हैं, उसके लिए हेल्प करने में जो संतुष्ट मिलता है हमको, it's so great feeling. Hospital के माध्यम से ये बता रहा हूँ, जिसका एक बार होके गया है ट्रीटमेंट और लोगों को ये बात अवेयरनेस करो ताकि और लोगों को ये सेवाएं हैं उपलब्ध हो सके. Spread the word.
Venkat Kompella, I'm the trust officer of Sathya Sai Sanjeevani Mother and Child Hospital.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.